दाडखुर्दमध्ये 19व्या अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या थाटात प्रारंभ. 25 नोव्हेंबरपासून दररोज भक्तीचा मेळा रंगतो. आश्वी, Zunjhar News. संगमनेर तालुक्यातील दाढ खुर्द, दाडफाटा येथील पावनभूमीत प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामस्थ आणि पंचक्रोशीच्या सहकार्यातून साकारला जाणारा हा 19वा अखंड हरिनाम सप्ताह मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी सुरू झाला. मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सप्ताहाची सांगता होणार आहे. ब्रह्मलीन सद्गुरू माणिकगिरी महाराज आणि बिरोबा महाराज यांच्या कृपेने व ह बाप महंत गुरुवर्य दत्तगिरीजी महाराज, श्री क्षेत्र वरवंडी उंभरेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न होत आहे. या सप्ताहामुळे संपूर्ण दाडखुर्द व परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाल्याचे दिसत आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाचे मुख्य आकर्षण म्हणजे सप्ताह कालावधीत सरलाबेटचे अधिपती महंत परमपूज्य रामगिरीजी महाराज यांचे दर्शन व प्रवचन भाविकांना पहिल्याच दिवशी लाभले. सप्ताहादरम्यान दररोज पहाटे 4 ते 6 काकडा भजन, सकाळी 7 ते 11 ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 4 ते 5 प्रवचन, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, सायंकाळी 6 ते 7 डव गजर आणि रात्री 7 ते 9 कीर्तन व त्यानंतर महाप्रसाद आणि हरिजागर असे भरगच्च धार्मिक कार्यक्रम होत आहेत. या भक्तियज्ञात महाराष्ट्रातील अनेक दिग्गज कीर्तनकार आणि प्रवचनकार आपली सेवा सुरू केली आहे. दिन 25/11/2025 मंगळवार, ह भ प ब्रह्मचारी सुधाकर शास्त्री मुळे, त्र्यंबकेश्वर. दिनांक 26/11/2025 बुधवार, ह भ प श्रीहरी वैष्णव, जालना. दिनांक 27/11/2025 गुरुवार, विद्वतरत्न ह भ प एकनाथ महाराज सांगोलकर, आळंदी. दिनांक 28/11/2025 शुक्रवार, ह भ प मधुसूदन महाराज मोगल, शिऊर. दिनांक 29/11/2025 शनिवार, रामायणाचार्य ह भ प परशुराम महाराज अनर्थे, कोपरगाव. दिनांक 30/11/2025 रविवार, जगद्गुरू द्वाराचार्य विद्यावाचस्पती डॉक्टर रामकृष्णदासजी महाराज लव्हितकर, नाशिक. दिनांक 1/12/2025 सोमवार, ह भ प डॉक्टर हरिदास महाराज पालवे शास्त्रीजी, आळंदी आदींचे कीर्तन होणार असून दररोज दुपारी प्रवचन सेवा ह भ प चांगदेव महाराज नेहे, बाळासाहेब महाराज उंबरकर, बाळकृष्ण महाराज कांबळे, शांताराम महाराज झोरी, संतोष महाराज गाडेकर, सुनील महाराज पवार आणि प्रकाश महाराज आव्हाड यांच्या वतीने दिली जाणार आहे. तर सप्ताहाची सांगता मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेत ह भ प महंत गुरुवर्य दत्तगिरीजी महाराज यांच्या काल्याचा कीर्तनाने होईल. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या अनमोल आध्यात्मिक पर्वाचा आणि ज्ञानेश्वरी पारायणाचा लाभ घेण्यासाठी दाडखुर्द व पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन समस्त ग्रामस्थ दाडखुर्द व पंचक्रोशीच्या वतीने करण्यात आले.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. 4000, 5000, कधी कधी 6000पेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं हे बिल कधी कमी होणार? पण आता काळजी करू नका. हजारो लोक आपले वीज बिल 80 टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत. वीज वापरतोच, पण बिल मात्र दर महिन्याला वाढतच. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते, पण महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान, श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची 25 वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर्ड बनवणे. तर आजच खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टीम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.